ती वाट पाहू किती कणाकणात तू अंबे, हाकेला धावून ये. गुण.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आपण नवरात्रोत्सवानिमित्त एवढा खतरनाक असा ट्युटोरियल तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो भव्य आगमन सोहळ्यानिमित्त व्हिडिओ बनवलेला आहे. तर एवढा भारी आपण व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला व्हिडिओचं मटेरियल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि PLP फाईलची लिंक पण सुद्धा दिलेली आहे. आणि PLP फाईलला मित्रांनो पासवर्ड आहे आणि मटेरियल एकदम फ्रीमध्ये आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे PLP फाईलला. तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठेही भेटू शकतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला पहिलं काय करायचं आहे, पिक्सल लॅब ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला ती फाईल ओपन करून घ्यायची आहे. मित्रांनो ती फाईल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो ती फाईल ओपन केल्याच्या नंतर इथं शेवटला तुम्ही बघू शकता, मी एकाच फाईलमध्ये तुम्हाला सगळं मटेरियल दिलेलं आहे. त्या प्रकारे तुम्ही मी ज्याप्रमाणे PNG download करतोय का त्याचप्रमाणे तुम्ही एडिट करायचा आणि डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जो देवीचा फोटो आवडत असेल तो देवीचा फोटो घ्यायचा आहे, नाहीतर हाच फोटो राहू द्यायचा आहे, कारण हा फोटो एकदम भारी आहे HD मध्ये. आणि तुमचा जो ग्रुपचं मंडळाचं जे नाव आहे ते नावसुद्धा तुम्ही इथे चेंज करू शकता. आणि नाव झाल्याच्या नंतर मित्रांनो तुमचा खाली इथं पत्ता द्यायचा आहे. पत्ता दिल्याच्या नंतर मित्रांनो हा PNG कसा डाउनलोड करायचा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. इथं तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता. PNG download करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, आता शेवटला यायचं आहे, शेवटचा जो लाल बॉक्स आहे का त्याला हाईड करायचं आहे. हाईड केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथून फोटो सेव्ह करायचा आहे. इथं अल्ट्रा करायचं मित्रांनो आणि सेव्हवरती क्लिक करायचं. इथं मित्रांनो आपला फोटो PNG स्वरूपात सेव्ह झालेला आहे. आणि आता मित्रांनो तुम्ही बघू शकता किती HD मध्ये आपलं PNG तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम HD मध्ये आहे मित्रांनो. आणि दुसरा लगेच काय करायचं मित्रांनो, सगळ्या शेवटला यायचं मित्रांनो आणि तिथं जे आपण जे आता PNG download केलेले आहे का ते सगळे हाईड करून टाकायचे. आणि तिथे वरचा लाल बॉक्स दिसतो का तो अनहाईड करायचा आणि त्याच्या पुढचे जेवढे वरचे PNG आहे का ते सगळे अनहाईड करायचे. आणि तिथं तुम्ही तुमच्या देवीचा फोटो ॲड करू शकता रिप्लेस करून आणि चेंज करू शकता तुमचा देवीचा फोटो मित्रांनो. आणि इथं तुमचा आगमन सोहळ्याचा म्हणजे असं म्हणजे चेंजेस करायची तर काही गरज नाही मित्रांनो, जसं आहे तसं ठेवायचं आगमन सोहळ्याचं. आणि पुढचं मित्रांनो तुम्हाला सांगतो मी माहिती, आपण जसं मागच्या याला केलं का तसंच करायचं, सगळं हे हाईड करायचं आणि हा PNG download करून घ्यायचा मित्रांनो हा लोगो.
अल्ट्रा करायचा, इथून डाउनलोड करायचा. डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो वरती जशी प्रोसेस केली होती त्याचप्रमाणे आपल्याला हे सगळे प्रोसेस करायचे. जिथं जिथं लाल बॉक्स दिसतोय तिथून वरतीच तुम्हाला हे करायचं आहे आणि सगळे PNG download करून घ्यायचे. आणि मित्रांनो तुम्हाला एक एक करून सगळे लोगो डाउनलोड करून घ्यायचे. जे मटेरियल तुम्हाला दिलं आहे का ते सगळे एक एक करून डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं काय माहिती आहे का, आता अलाइट मोशन हे ॲप तुम्ही त्याच्या आधी बघू शकता मित्रांनो, हे मटेरियल आपण हे डाउनलोड केलेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, अलाइट मोशनमध्ये यायचं आहे आणि तिथं मी तुम्हाला जे मटेरियल दिलेलं आहे बीट मार्कचा जो प्रोजेक्ट दिलेला आहे तो प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आणि तो ओपन केल्याच्यानंतर आणि इथून पुढं तुम्हाला मित्रांनो करायचं काय माहिती आहे का, ते मटेरियल जे मटेरियल आपण डाउनलोड केलं आहे ना ते मटेरियल तुम्हाला इथं ओपन करून घ्यायचं. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो मला काय करायचं आहे, आपण बॅकग्राऊंडच्या साईडला तुम्हाला एक व्हिडिओ लावायचा आहे. तो डान्सिंग बारचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथं लावून घ्यायचा आहे. आणि त्याला थोडं म्हणजे हे करायचं आहे, ब्लेंड करायचं आहे, थोडं नॉर्मल करायचं आहे, 65पर्यंत असं ठेवायचं आहे मित्रांनो तुम्हाला. ते ठेवल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं टाईप पण करू शकता 65, ते ॲटोमॅटिक 65 होऊन जाईल मित्रांनो. थोडा ब्लेंड होऊन जाईल तो, म्हणजे आपला बॅकग्राऊंडला व्हिडिओ थोडा मॅच होऊन जातो, आहे का नाही. तर तुम्हाला मित्रांनो याचा एक डुप्लिकेट करून घ्यायचा आहे, कॉपी करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचे असे दोन व्हिडिओ होते आणि आपल्याला 30 सेकंदात सगळा व्हिडिओ बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला दुसरा व्हिडिओ आहे ना डुप्लिकेट केला, त्याला इथपर्यंत खेचून घ्यायचं आहे, असं खेचून घ्यायचं मित्रांनो. आणि इथं जो मागचा व्हिडिओ आहे का तो थोडा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे असा बरोबर लेवलला येऊन जातो आपला व्हिडिओ मित्रांनो. त्यामुळं आता दुसरा काय करायचं मित्रांनो, प्लसवरती क्लिक करायचं आणि इथं जो दुसरा PNG तो PNG तुम्हाला इथं वरती पडद्याचा जो PNG तो PNG तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जो पडद्याचा जो PNG आहे का तो इथं तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ॲडजस्ट असं तुमच्या व्हिडिओनुसार ॲडजस्ट करून घ्यायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. आणि त्या पडद्याला आपल्याला शेवटपर्यंत न्यायचं, त्यासाठी असं करायचं मित्रांनो, मी ज्याप्रमाणे शेवटपर्यंत नेलं तसंच करायचं. आणि जो आपला डान्सिंग बारचा जो व्हिडिओ आहे तो थोडा मोठा करायचा आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये परफेक्ट बसून जातो. आणि तो दुसऱ्या व्हिडिओला पण तसा परफेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला दुसरा PNG add करून घ्यायचा आहे. तो दुसरा PNG हा आहे मित्रांनो, हा PNG तुम्हाला इथं ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो तो इथं ॲड करायचा आणि दुसऱ्या बीटपर्यंत त्याला खेचून घ्यायचं आहे, असं खेचून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपला दुसरा PNG add करायचा आहे. तो PNG हा आहे मित्रांनो भव्य आगमन सोहळा, तो इथं ॲडजस्ट करून घ्यायचा. ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो त्याला इथपर्यंत खेचून घ्यायचं आहे. खेचल्यानंतर त्याला थोडंफार ॲडजस्ट करायचं तुमच्या फोटोनुसार.
आणि मित्रांनो आपला तिसरा PNG इथं ॲड करायचा आहे. तिसरा PNG आपला मित्रांनो हा आहे, दिनांक आणि वेळ, हा PNG आपला तिसरा आहे. तो इथं तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे, ॲडजस्ट करायचा आहे. इथपर्यंत खेचून घ्यायचं मित्रांनो तिसऱ्या बीटपर्यंत. मी ज्याप्रमाणे तुम्हाला PNG add करून दाखवतो त्याचप्रमाणे तुम्ही पण PNG add करायचे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो आपले सगळे PNG photo add करून झाले. आता ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्याला इफेक्ट द्यायचे आहे. इफेक्ट द्यायसाठी आपल्याला इथं यायचं आहे आणि इफेक्टचा जो मी तुम्हाला प्रोजेक्ट दिला आहे त्यातला जो तो कॉपी करायचा आहे, असं कॉपी करायचं मित्रांनो. कॉपी केल्यानंतर तुम्हाला यायचं आहे त्या प्रोजेक्टमध्ये आणि तिथं आल्यावर या पहिल्या PNGला तुम्हाला तो इफेक्ट द्यायचा आहे. असं द्यायचा मित्रांनो. इथं 3 डॉटवर क्लिक करायचा आणि पेस्ट करायचा. तो इफेक्ट मित्रांनो किती भारी असा इफेक्ट पडलेला आहे, त्याला तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्या दुसऱ्या फोटोला पण आपल्याला दुसरा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपण दुसऱ्या साईडला एक इफेक्ट दिलेला आहे, तो इफेक्ट तुम्ही कॉपी करून घ्यायचा आहे. असा कॉपी केल्यानंतर मित्रांनो त्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला तो दुसऱ्या फोटोला, दुसऱ्या आणि सगळ्या फोटो बाकी सगळ्या PNGला तो इफेक्ट ॲड करायचा आहे. इथं कॉपी करायचा, पेस्ट करायचा, पेस्ट करायचा, सगळ्या बाकीच्या सगळ्या PNGला इथं पेस्ट करायचा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती भारी असा व्हिडिओ बनवलेला आहे. आपला व्हिडिओ तर पूर्ण झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तरी आपले चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये video editing शिकत राहा.